नमस्कार मित्रांनो, मी कुणाल पाटील तुमचं कुणालजी व्लॉग्समध्ये हार्दिक स्वागत करतोय. तर आज आपण आलेलो आहे चिखलदराला आणि तुम्ही बघत आहे चिखलदरा सिरीज. चिखलदऱ्यामध्ये खूप पॉईंट्स आहे आणि त्यामधलाच एक म्हणजे Panchbol Point. इथे पोहोचण्याचा थकवा इथे पोहोचल्यानंतर लगेच निघून जातो, तो इथल्या निसर्गरम्य वातावरणामुळे. वर पोहोचल्यानंतर सातपुडा पर्वतांचे 5 शिखर आपल्या स्वागतासाठी समोर उभे असतात. इथे एकदा आपण आवाज दिल्यानंतर 5 वेळा आपल्याला प्रतिध्वनी ऐकू येतो. आपण पोहोचलो आहोत पंचबोल पॉईंटला. यालाच इको पॉईंट असे म्हणतात. या पॉईंटवर मोठ्याने आवाज केल्यानंतर आपल्याला 5 वेळा प्रतिध्वनी ऐकायला येतो आणि त्याचमुळे या पॉईंटला Panchbol Point असे म्हणतात. पावसाळ्यात पाऊस असल्यामुळे आपल्याला इको एवढा ऐकू येत नाही, पण इथे निसर्ग डोळ्याचे पारणे फेडतो. मुख्य आकर्षण इकोचा असला तरी इथला निसर्ग मनाला शांतता आणि एक वेगळीच ऊर्जा देऊन जातो. आजूबाजूला आणि दूरवर पसरलेलं जंगल आणि कॉफीचे मळे सागरी तरंग निर्माण करतात. इथे पर्यटकांची संख्या सकाळी कमी प्रमाणात असते आणि पर्यटकांसाठी इथे स्नॅक सेंटरसुद्धा आहेत. पावसाळ्यामध्ये गरमागरम चहा आणि मॅगीची मजा घ्यायला विसरू नका. चिखलदरा सिरीजमध्ये आम्ही सर्वच पॉईंट कव्हर केलेले आहेत. जर तुम्ही आधीचे व्लॉग्स बघितलेले नसाल तर ते नक्की जाऊन बघा आणि येणाऱ्या व्लॉग्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आम्हाला सांगा की आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर या सिरीजमध्ये चिखलदऱ्याच्या प्रत्येक पॉईंटचा एक वेगवेगळा व्लॉग बनवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला या संपूर्ण व्लॉगमध्ये प्रत्येक वेगवेगळ्या पॉईंटची वेगवेगळी माहिती मिळेल.
सध्या आलेलो आहे पंचबोल पॉईंटवर. तर पंचबोल पॉईंटवर खूप पाऊस असल्यामुळे जो इको असतो तो आलेला नाही आहे, तर आवाज देण्यात काही अर्थच नाही आहे. <laughs> खूप सारा पाऊस आलेला आहे आणि म्हणजे लिटरली काहीच दिसत नाही आहे, सर्व आभाळ आभाळच दिसत आहे, पूर्ण धुकं धुकं फॉग जमा झालेला आहे. तर पाऊस पण खूप येत आहे आणि सर्व लोक वाट बघत आहे पाऊस बंद होण्याची, पण पाऊस बंद होण्याचं काही थांबपत्ता दिसत नाही आम्हाला. आणि व्ह्यू खूप छान आहे, तोच आम्ही दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर परत आता पुन्हा आपण दुसऱ्या पॉईंटवर भेटूयात लवकरच. आम्ही आता इथून निघतोय, तर तुम्ही व्ह्यू बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. तर.